LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी ही जीवाला भेटण्यासाठी आलेली असते आणि रूममध्ये कोणी नसताना नंदिनी आणि जीवा हे एकमेकाचा हात पकडणार तेव्हा नंदिनीच्या बाबाचा फोन येतो आणि नंदिनी ही अतिशय गोंधळून जाते आणि जीवा तिला बोलतो, मी तुला म्हटलं होतं तुझे बाबा जर आपल्या नात्याच्या मध्ये आले तर तू बाबाची निवड करशील. आणि तेव्हा नंदिनी मात्र काही उत्तर देऊ शकत नाही. तर तिकडे आपण पाहतो पार्थ आणि काव्या हे एक्झाम देण्यासाठी बाहेर गेलेले असतात आणि बाहेर एका ठिकाणी थांबून ते काकडी खाऊ लागतात. तेव्हा काव्या ही आपल्या तोंडामध्ये काकडी पकडते आणि ती पार्थला ती खाण्यासाठी खुणवते. तर इकडे आपण पाहतो बाबा हे नंदिनीला बोलतात, नंदिनी तू आता जा लवकर, नाहीतर मला या वयामध्ये भजन गावे लागेल. आणि नंदिनी तिथून जात असताना तिच्या हातातून एक पेनड्राईव्ह पडतो आणि बाबा विचारतात, हा कसला पेनड्राईव्ह आहे? आणि नंदिनी बोलते, नाही हा पेनड्राईव्ह बाबाला PPT बनवून हवा होता ना, जेव्हा खूप चांगले PPT बनवतात म्हणून मी त्यांच्यासाठी आणला होता. आणि तेव्हा जीवा देखील अतिशय गोंधळून गेलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही आपल्या बाबाला न जुमानता जीवाला माफ करून जीवाकडे येणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.